क्रिकेटच्या जगात कधी कधी एकच सामना आयुष्य बदलून टाकतो. 26 ऑगस्ट 2012ला under 19 world cup final match. Bharat 112 धावांनी मागे असताना कॅप्टन unmukt chand मैदानात उतरला आणि त्याने अपराजित 130 धावांची शानदार खेळी केली. 114 चेंडूत 12 चौकार, 6 षटकार. त्याच्या या इनिंगने भारताला 6 विकेटने विजय मिळवून दिला आणि ट्रॉफी जिंकून दिली. हा फक्त एक सामना नव्हता, तर एका 19 वर्षाच्या तरुणाची रात्रीची स्टारडमची सुरुवात होती. unmukt chand, ज्याने देशाच्या हृदयात घर केलं. अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये त्याने एकूण 6 मॅचेस खेळल्या आणि 286 रन काढले. सरासरी होती 65.60. पण ही कथा यशाचीच नाही, ही या यशाच्या उंच शिखरावरून अपयशाच्या दोलखरीत घसरलेल्या खेळाडूची. तो आहे unmukt chand, ज्याला दुसरा विराट कोहली नाव देण्यात आलं. रातोरात स्टारडम मिळालेला खेळाडू अचानक गायब झाला व करिअर बर्बाद झाला. पण हे अचानक झाले कसे? राजकीय बळी पडलं काय की दुसरं काही कारण आहे? याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. Unmukt Chandचा जन्म 26 मार्च 1993 साली दिल्लीत झाला. लहानपणापासूनच क्रिकेट त्याचे जिव्हाळ्याचं प्रेम होतं. 11 वर्षाचा असताना दिल्ली अंडर 13साठी डेब्यू केलं आणि नंतर अंडर 19 लेवलवर धुमाकूळ गाजवली. 2008-9 मध्ये रणजी ट्रॉफीमध्ये डेब्यू केलं आणि चौथ्याच मॅचमध्ये 151ची शानदार शतकी खेळी केली. पण खरी ओळख 2012च्या अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये झाली. कॅप्टन म्हणून त्याने टीमला लीड केलं. टुर्नामेंटमध्ये 328 धावा ठोकल्या. सरासरी होती 65.60. फायनलमधील ती 130 धावांची नाबाद इनिंग इतकी परिपूर्ण होती की ऑस्ट्रेलियन कॅप्टननेही त्याची प्रशंसा केली होती. हरलेली मॅच एकट्याने जिंकून दिली. विजयानंतर संपूर्ण देशाने त्याला हिरो म्हणून स्वीकारलं. सगळीकडे unmukt chand नाव गाजत होतं. IPL 2011मध्ये दिल्लीसाठी डेब्यू केलं आणि 2013मध्ये 10 लाख रुपयात दिल्लीने रिटेन केला. unmukt chand हे नाव ब्रँड झालं होतं. वेगवेगळे ब्रँड जाहिरातीसाठी करिता येऊ लागले. पेप्सी, रिलायन्ससह मोठमोठ्या कंपन्याकडून स्पॉन्सरशिप मिळू लागल्या. सभोवताल चाहत्यांची गर्दी झाली. विराट कोहलीसारखा अंडर 19 कॅप्टन असल्याने लोक त्याच्याकडून विराटसारखीच अपेक्षा करू लागले. मी भारताचा विराट कोहली होईन असं त्याने स्वतः म्हणाला होता. 2015मध्ये IPLमध्ये 12 मॅचेसमध्ये 82 रन होते. हे रन्स जरी कमी असले तरी त्याच्या यशाची चमक कायम होती. एकूण करिअरमध्ये उन्मुक्तने 286हून अधिक मॅचेसमध्ये 9981 रन केल्या. फर्स्ट क्लासमध्ये 67 मॅचमध्ये 3379 रन काढले. लिस्ट एमध्ये 112 मॅचेसमध्ये 4505 रन, T20मध्ये 99 मॅचेसमध्ये 2097 रन होते. हे होते यशाचे सुवर्णयुग, जिथे स्वप्न उंचावली आणि जग त्याच्या पायावर होता. परंतु क्रिकेटमध्ये यश टिकवणं साधं नसतं. अंडर 19 नंतर सिनियर लेवलवर उन्मुक्तला संघर्ष करावा लागला. दिल्लीच्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये अपेक्षेप्रमाणे रन काढता आले नाहीत.
रणजी ट्रॉफीमध्ये एकूण 67 मॅचमध्ये 3379 रन, सरासरी होती फक्त 81.57 होती. पण नंतरच्या हंगामात सरासरी घसरली. IPL मध्येही चमक दाखवली नाही. नंतरच्या मॅचेसमध्ये 300 रन, सरासरी फक्त 15.79 होते, त्यात फक्त एक 50 होती. बाउन्सर खेळताना तो अपयशी ठरला. T20मध्ये सरासरी फक्त 21.79 होती. नंतर त्याच्यासोबत राजकारण झालं. DDCAच्या राजकारणात त्याला झटका दिला. 2017मध्ये दिल्ली टीमकडून बाहेर काढण्यात आलं. राजकारणानं माझं करिअर उद्ध्वस्त केलं असं उन्मुक्त नंतर एका मुलाखतीत सांगितलं. पुढील IPL हंगाममध्ये कोणत्या टीमनं घेतलं नाही. इंडिया ए मधूनही जागा गेली. फक्त 28 वर्षाच्या वयात जेव्हा करिअर चढत असावा तेव्हा तो बाहेर पडला. विराट कोहली अंडर 19 नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, पण उन्मुक्तला ते जमलं नाही. हे अपयश नव्हतं, तर फक्त एकाच तरुणाची स्वप्न तुटण्याची कथा होती. उन्मुक्तला हे जमलं नाही. हे अपयश नव्हतं, तर फक्त एका तरुणाची स्वप्न तुटण्याची कथा होती. कदाचित त्याने भारतातील क्रिकेटच्या राजकारणाला कंटाळून 2021 मध्ये त्याने संपूर्ण फॉर्मॅट्समधून निवृत्ती जाहीर केली. कारण होतं नवीन जागा शोधणे. तो अमेरिकेला गेला. तिथे मेजर लीग क्रिकेटमध्ये लॉस एंजलिस नाईट रायडर्सकडून खेळला. 2023च्या सीझनमध्ये 55 चेंडूत 105 रन करून तो परत चमकला. पण तिथे USA cricket बोर्डाशी त्याचं वाद झालं. तिथे त्याचं क्रिकेट करिअर बरबाद झालं. त्या देशाच्या राष्ट्रीय टीममध्ये जागा मिळेना. अमेरिकेकडून क्रिकेट खेळायला भारताला अलविदा केला, पण तिथे खेळता येईना. हेही गेलं आणि तेही गेलं. त्याला अमेरिकेकडून खेळायला मिळण्याची आशा अजिबात राहिली नाही. आता तो फक्त 2025 मध्ये एका भव्य कमबॅकच्या तयारीत आहे. DP world IL T20 सीझनच्या 4 Abu Dhabi night रायडरसाठी $40,000 मध्ये खरेदी झाला. आता प्रश्न आहे, रातोरात स्टार झालेला खेळाडू अचानक गायब झाला कसा? त्याला स्टारडम मॅनेज करता आले नाही. मिळालेल्या स्टारडममुळे त्याचं खेळाकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्या स्पर्धा इतकी असते की लगेच कुणीतरी दुसरा खेळाडू त्याची जागा घेऊन जातो. हेच त्याच्यासोबत झालं. त्याच्याबरोबरचे खेळाडू समोर आले आणि हा मागे गेला. तसेच unmukt chand राजकीय बळी झाल्याची चर्चा आहे. दिल्लीच्या टीममध्ये एका राजकीय व्यक्तीच्या मुलाला संधी देण्यासाठी याला बाहेर काढल्याची चर्चा आहे. हे काही असले तरी सत्य हे आहे की चंदला आपला फॉर्म टिकवता आला नाही. अमेरिकामध्ये जाऊन सुद्धा तेथील बोर्ड सोबत वाद झाल्याने तिथूनही खेळण्याची संधी फार कमीच आहे. आपल्याला उन्मुक्त चंदच्या करिअरविषयी काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा.